सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवूनिया. तुळशी हार गळा कासे पीतांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. देवाची द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्ती चारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारे जीवे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. चहु वेद जाण साही शास्त्र कारण, अठराही पुराणे हरिसी गाते. मंथोनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्गो. एक हरी आत्मा जीव शिव सम, वाया तो दुर्गम न घाली मन. ज्ञानदेव पाठ हरी हा वैकुंठ, भरला घनदाट हरी दिसे. त्रिगुण असार निर्गुण हे सार, सार सार विचार हरिपाठ. सगुण निर्गुण गुणाचे अगुण, हरिविन मन व्यर्थ जाय. अव्यक्त निराकार नाही जाकार, जेथोनी चराचर हरिसी भजे. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी, अनंत जन्मोनी पुण्य होय. भावे विन भक्ती, भक्ती विन मुक्ती, बळे विन शक्ती बोलू नये. कैसे दैवत प्रसन्न त्वरित, उगा राहे निवांत शिनशी वाया. सायासे करसी प्रपंच दिननिशी, हरिसी न भजसी कौन्य गुणे. ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे, तुटेल धरणे प्रपंचाचे.
योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. भावे विन देव न कळे निसंदेह, गुरुविन अनुभव कैसा कळे. तपे विन दैवत दिदल्या विन प्राप्त, गुंजे विन हित कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूचे संगती तरुण पाये. साधू बोध झाला तो निरुनिया ठेला, ठाईच मुराला अनुभव. कापुराच्या वाती उजळल्या ज्योती, ठाईची समाप्ती झाली जैसी. मोक्ष रेखे आला भाग्य विनटला, साधूचा अंकिला हरी भक्त. ज्ञानदेवा गोडी संगती सजनी, हरी दिसे जनी बनी आत्मतत्वी. पर्वताप्रमाणे पातक करणे, वज्रलेप होणे अभक्तासी. नाही ज्यासी भक्ती ते पतित भक्त, हरिसी न भजत दैव हत. अनंत वाचाळ बरळती बरळ, त्या कंचा दयाळ पावे हरी. ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निधान, सर्वा घटी पूर्ण एक नांदे. संताचे संगती मन मार्ग गती, अकळावा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मजो शिवाचा राम जप. एक तत्व नाम साधिती साधन, द्वैताचे बंधन न बांधिजे. नामामृत गोडी वैष्णवा लाधली, योगिया साधली जीवन कळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवा लाधला कृष्णदाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळ जाणे. विष्णुविन जप व्यर्थ त्याचे ज्ञान, रामकृष्णी म्हणे नाही ज्याचे. उपजोनी करंटा नेने अद्वै वाटा, रामकृष्णी पैठा कैसुनी होय. द्वैताची झाडणे गुरुविना ज्ञान, तया कैचे कीर्तन घडे नामी. ज्ञानदेव माने सगुण हे ध्यान, नाम पाठ मौन प्रपंचाचे.
त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भ्रमी, चित्ते नाही नामी तरी ते व्यर्थ. नामासी विन्मुख तो नर पापिया, हरिविन धावया न पावे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती. ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे, परंपरा त्याचे कुळ शुद्ध. हरी उच्चारणी अनंत पापराशी, जातील लयासी क्षण मात्रे. तृण अग्नी मेळे समरस झाले, तैसे नाम केले जपता हरी. हरी उच्चारण मंत्र पै आगाध, पळे भूत बाधा भेनी ते. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, न करवे अर्थ उपनिषदा. तीर्थव्रत नेम भावे न सिद्धी, वायाची उपाधी करिसी जना. भाव बळे अकळे यरवी ना कळे, करतळी आवळे तैसा हरी. पारिया चारवा घेता भूमीवरी, यत्ने परोपरी साधन कैसे. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण, दिदले संपूर्ण माझे हाती. समाधी हरीची समसुखे विन, न साधेल जाण द्वैत बुद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एका केशवराजे सकळ सिद्धी. रिद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी, जवतया परमानंदी मन नाही. ज्ञानदेवी रम्य रमले समाधान, हरीचे चिंतन सर्व काळ. नित्य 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 सत्य मित्य हरिपाठ ज्यासी, कळी काळ त्यासी न पाहे दृष्टी. रामकृष्ण उच्चार अनंत राशी तप, पापाचे कळप पळती पुढे. हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणते जे वाचा तया मोक्ष. ज्ञानदेव पाठ नारायण नाम, पाविजे उत्तम निजस्थान. एक नाम हरी द्वैत नाम दुरे, अद्वैत कुसरी विरळ जाणे. समबुद्धी घेता समान श्रीहरी, शमदमावरी हरी झाला. सर्व घटी राम देहादेही एक, सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेमा. मागिलिया जन्मा मुक्त झालो. हरिनाम जपे तो नर दुर्लभ, वाचीची सुलभ रामकृष्ण. रामकृष्ण नामे उन्मनी साधली, तयासी लाधली सकळ सिद्धी. सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले, प्रपंच निवाले साधू संगे. ज्ञानदेवा नाम रामकृष्ण ठसा, येणे दश दिशा आत्मा राम. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रची होय देह त्याचा. तपाचे सामर्थ्य तपे न लामुक, चिरंजीवी कल्प कोटी वैकुंठी नांदे. मातृ पितृ भ्राता सगोत्र अपार, चतुर्भुज नर होऊन ठेले. ज्ञान गूढगम्य ज्ञानदेवा लाधले, निवृत्तीचे दिदले माझे हाती. हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन, हरिविन सौजन्य नेने काही. त्या नरा लाधले वैकुंठ जोडले, सकळा घडले तीर्थाटन. मनोमार्गे गेला तो तेथे मुकला, हरिपाठ स्थिरावला तोची धन्य. ज्ञानदेवा गोडी हरनामाची गोडी जोडी, रामकृष्णी आवडी सर्व काळ. विठोबा रुखमाई, जय जय विठोबा रुखमाई. नाम संकीर्तन वैष्णवाची जोडी, पापे अनंत कोटी गेली त्यांची. अनंत जन्माचे तप एक नाम, सुगम हरिपाठ सुगम हरिपाठ. योग याग क्रिया धर्माधर्म माया, गेले ते विलया हरिपाठी. ज्ञानदेवा यज्ञ याग क्रिया धर्म, हरिविन नेम नाही दुजा. वेदशास्त्र पुराण श्रुतीचे वचन, एक नारायण सार जप. जप तप कर्म हरिविन धर्म, वा उगाचे श्रम व्यर्थ जाये. हरिपाठी गेले ते निवांतची ठेले, ब्रह्मर गुंतले सुमना कळिके. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र, यमे गुळगोत्र वज्रिले. काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरती. रामकृष्ण नाम सर्व दोषहरण, जड जीवा तारण हरी एक. हरी नाम सार जीवा या नामाची, उपमा त्या देवाची कोण वाणी. ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्षी वल्लभ तया जवळी. नारायण हरी नारायण हरी, भुक्ती मुक्ती चारी घरी त्यांच्या. हरिविन जन्म तो नरकाची पै झाला, जाना यमाचा पाहुणा प्राणी होय. ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड, गगनाहुनी वाढ नाम आहे. 7 5 3 दशकांचा मेळा, एक तत्वी कळा दावी हरी. तैसे नव्हे नाम सर्वत्र वरिष्ठ, तेथे काही कष्ट न लागती. अजपाजपणे उलट प्राणांचा, तेथेही मनाचा निर्धार असे. ज्ञानविने जिने नामविन व्यर्थ, रामकृष्णी ग्रंथ क्रमिला. जप तप कर्म क्रिया नेम धर्म, सर्वा घटी राम भाव शुद्ध. न सोडी हा भाव टाकी रे संदेहो, रामकृष्ण टाहो नित्य फोडी. जाती वित्त गोत कुलशील मात, भजका त्वरित भावयुक्त. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी, वैकुंठ भुवनी घर केले. जाणीव नेणीव भगवंत नाही, हरी उच्चारणी पायी मोक्ष सदा. नारायण हरी उच्चार नामाचा, तेथे कळी काळाचा रीग नाही. तेथील प्रमाणे नेनवे वेदासी, ते जीव जंतुसी कैवी कळे. ज्ञानदेवा फळ नारायण पाठ, सर्वत्र वैकुंठ केले असे. एक तत्व नाम दृढ धरी मना, हरीसी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, वाचेसी शुद्ध जपाधी. नाम परत्वे तत्व नाही रे अन्यथा, वाया अनेक पंथा जाशील झनी.
ज्ञानदेवा मौन जपमाळांतरी, धरुनी श्रीहरी जपे सदा. सर्व सुख गोडी साही शास्त्र निवडी, रिकामा अर्ध घडी राहू नको. लटिका व्यवहार सर्व हा संसार, वाया येर झार हरी विन. नाम मंत्र जप कोटी जाईल पाप, रामकृष्णी संकल्प धरुणी राहे. निजवृत्ती हे काढी सर्व माया तोडी, इंद्रिया सवडी लपू नको. तीर्थी वृत्ती भाव धरी रे करुणा, शांती दया पाहुनाक हरी करी. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, समाधी संजीवन हरिपाठ. अभंग हरिपाठ असती 28, रचिले विश्वासे ज्ञानदेवे. नित्य पाठ करी इंद्रायणी तीरे, होय अधिकारी सर्वथा तो. असावे एकाग्री स्वस्थ चित्त मनी, उल्हासे करुणी स्मरण जीवी. अंतकाळी तैसा संकटाचे वेळी, हरी त्या सांभाळी अंतर्बाह्य. संत सज्जनानी घेतली प्रचिती, आळसी मंदमिती केवितरे. श्री गुरु निवृत्ती वचन ते प्रेमळ, तोषला तत्काळ ज्ञानदेव. कोणाचे हे घर हा देह कोणाचा, आत्मा राम त्याचा तोची जाणे. हेतू हा विचार विवेक शोधावा, गोविंदा माधवा याची देही. देही ध्याता ध्यान त्रिपुटा वेगळा, सहस्रवदळी उगवला सूर्य जैसा. ज्ञानदेव म्हणे नयनाची ज्योती, या नावे रूपी ती तुम्ही जाणा. नाम संकीर्तन साधन पये सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. न लगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. ठायीची बैसोनी करा एक चित्ती, आवडी अनंत आळवावा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ. या विन अन्विक असता साधन, वाहत से आन सर्व विठोबाचे. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो धनी घेतो येथे. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.